नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीला vatpurnima साजरी केली जाते. या दिवशी देशभरात प्रामुख्यानं महाराष्ट्रात vatpurnima महिला वर्गाकडून मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. या दिवशी महिला वडाच्या झाडाची पूजा करतात, पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात आणि हाच पती जन्मोजन्मी मिळावा अशी प्रार्थना वडदेवतेला करतात. सुवासिनी वडाच्या झाडाची ओटी भरून आरती करून मनोभावे पूजा करतात. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्यानं वृक्षाचं संवर्धन आणि जतन व्हावं या हेतूनं वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली. आज अहमदनगर शहरात देखील वटपौर्णिमेनिमित्त शहरातील विविध भागात महिलांनी वडांचं पूजन केलं. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.
आज vatpurnima. या वटपौर्णिमेच्या निमित्ताने आपण निसर्गाच्या सानिध्यात आलेलो आहोत. तर सावित्रीने हे व्रत आपल्या पतीसाठी केले, सत्यवानासाठी केले, त्याच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत केले. त्यामुळे आपण ही आपली जी भारतीय संस्कृती आहे, सावित्रीवरून आपण ते व्यवस्थित छान पद्धतीने आपण साजरी करतो. तर या दिवशी सुवासिनी वडाची पूजा करतात आणि शक्यतोवर ज्यांना शक्य आहे ते उपवास वगैरे करतात. ज्यांना शक्य नाही आहे ते नंतर उपवास सोडतातही. तर पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या कुटुंबाच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत केले जाते.